वर्सोवामध्ये भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वर्सोवा येथील आमदार हरुण खान यांच्यातर्फे भव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. अनेक युवा स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतलाय. युवांनी मतदानाच्या माध्यमातून योग्य उमेदवार निवडणं गरजेचं आहे, असं म्हणत वर्सोवा विभाग संघटक meghnakakde यांनी महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. Mumbai Marathiचे प्रतिनिधी सुरेंद्र झोटिंगे यांच्यासोबत संवाद साधताना त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
आज आपण बघतोय की वर्सोवा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार हारूनभाई खान यांच्या प्रयत्नातून त्यांचे सुपुत्र आणि शिवसेनेचे वर्सोवा विधानसभेतील पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी मझहर हारून खान यांच्या मार्फत वर्सोवा विधानसभेमध्ये आमदार चषक 2025चं उत्तम रीतीने नियोजन असं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघतोय की वर्सोवा विधानसभेतल्या 16 आणि विधानसभेच्या बाहेरच्या 8 अशा एकूण 24 टीम्स आहेत ज्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. उत्तम रीतीने ह्याचं नियोजन केलेलं आहे. नियोजन करण्यासाठी जवळजवळ 220 लोकांची आमची कोर कमिटी आहे ज्यांचे इथे सहकार्य मिळत आहे आणि गेले 3 दिवस अविरतपणे इथे सर्व खेळाडू येत आहेत, सर्व पदाधिकारी येत आहेत आणि यशस्वीरित्या या आमदार चषकाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि सुंदररित्या खेळाडूंना एक प्राधान्य देण्यासाठी आज आपण बघतोय की भारत देशामध्ये सुद्धा युवा खेळाडूंना प्राधान्य देण्यामध्ये एक मोठा सहभाग घेतला जातो आणि त्याचाच एक छोटासा प्रयोग म्हणून आम्ही आज ह्या आमदारांच्या एक वर्षपूर्तीचा उपक्रम म्हणता येईल. नक्कीच आज आपण बघतोय की प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण असा विचार करतो की जेव्हा पुढच्या एक नवीन पिढी येते, युवा पिढी येते, तेव्हा त्यांना एक वेगळ्या प्रकारचा संदेश द्यायचा असतो. त्यांना त्यांच्या एनर्जीमधून वेगळ्या प्रकारचं कार्य करून ज्या लोकांनी हे कार्य पुढे नेलंय तो एक पुढे नेण्याचा त्यांना संधी मिळते. आणि आज आम्ही बघतो की आमच्या सुद्धा शिवसेनेमध्ये नवीन नवीन युवा पदाधिकारी आहेत की ज्यांच्या मार्फत पक्ष संघटनेसाठी आणि पक्ष वाढीसाठी मोठ्या प्रमाणात योगदान दिलं जातं प्रत्येक क्षेत्रामध्ये. मग ते युवा खिलाडी असो, कॉर्पोरेट वर्ल्ड असो, समाजकार्य असो, राजकारण असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज युवकांचा मोठा योगदान आहे आणि त्यांच्या योगदानामुळे नक्कीच त्या क्षेत्राला पुढे जाण्याची यशस्वीरित्या संधी मिळते.